नमस्कार, आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये मी उदगीर येथे आमच्या आदरणीय सौ अर्चनाताई पैके यांच्या आम्ही शॉपवरती आलेले आहेत. विशेष उद्योजक आहेत, सामाजिक क्षेत्रात प्रचंड मोठं काम आहे, वाचक क्षेत्रामध्ये देखील त्यांचं प्रचंड मोठं एज्युकेशन्स आहे. महाराष्ट्रातले दीडशेपेक्षा जास्त लेखक ज्यांचे पु- पु- पुस्तके प्र प्रकाशित झालेत, असे सर्व पुस्तकाचं ज्ञान अ, यांच्याकडे आहे. यांच्या माध्यमातून अनेक अ, स्कूलमध्ये प्रबोधन देखील यां- आमचे ताईसाहेब करतात. त्याचसोबतच स्वतःचं आरोग्य देखील स्ट्रॉंग ठेवतात. आपण विचारूया की स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग ठेवण्यासाठी दिवसभरातलं बिझी शेड्यूल असताना देखील वेळ काढून व्यायाम का करतात, आपण त्यांना विचारूया. ताईसाहेब.
नमस्कार, आम्ही अर्चना सिद्धेश्वर पैके. वेळ हा मिळत नसतो, वेळ हा काढावा लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेळ हा स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी कशाला. सगळ्यात महत्त्वाचे तर आपण स्वतः आहोत, कारण आपण आहोत तर सगळं जग आहे, आपण नाही तर काहीच नाही. आणि पुनर्जन्मावर माझा बिलकुल विश्वास नाही. त्यामुळे जे काही आपल्याला आज हे जीवन जगायला भेटलेलं आहे त्या जीवनाला आपल्याला जर साकारायचं असेल तर सर्वप्रथम आपण स्वतःची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचं शरीर चांगलं ठेवणं. मग त्यासाठी काय हवं तर आपला आहार चांगला हवा आणि आपल्याला रोजचा व्यायाम हवा आणि आपलं मानसिक संतुलन चांगलं हवं. म्हणजे आपल्याला वाचन पण गरजेचं आहे, आपल्याला व्यायाम पण गरजेचं आहे, आपल्याला ध्यान पण गरजेचं आहे आणि आपल्याला आपलं जेवणसुद्धा गरजेचं आहे. वेळ कसा मिळत नाही. मला स्वतःला माझं शॉप आहे जे सकाळी दहा वाजता उघडतं आणि त्यावेळेस मला पोहोचावं लागतं. त्यापूर्वी मला माझ्या घरचं पूर्ण नियोजन करावं लागतं आणि स्वतःला पण वेळ द्यावा लागतो. त्यासाठी माझा स्वतःचा एक दिनक्रम आहे की मी सकाळी रोज साडेचार वाजता उठते, पावणे पाच वाजता माझं मेडिटेशन असतं, जे मी सेवन चक्राचं मेडिटेशन करते. सेवन चक्राचं मेडिटेशन यासाठी की जो आपला मेरुदंड असतो त्या मेरुदंडावर तुमचं आयुष्य अवलंबून असतं, त्यावर तुमचं तारुण्य अवलंबून असतं. जर तुमचा मेरुदंड जर चांगला असेल तर तुमचं शरीर चांगलं असतं. आणि या मेरुदंडासाठी आपल्याला अगदी स्वतःला चक्रांचं मेडिटेशन करणं गरजेचं असतं, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अनुभूती पण होतात. हे मी जवळपास पावणे पाच ते सव्वा पाचपर्यंत हे मेडिटेशन म्हणजे अर्धा तासाचं मेडिटेशन करते. त्यानंतर जे काही माझं स्ट्रेचिंग आहे, स्ट्रेचिंग म्हणजे आपल्या नसानसांना आपण स्ट्रेचिंग करतो आणि आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं ब्लड सर्क्युलेशन होतं, ज्यामध्ये ऑक्सिजनची सगळीकडे अशी वहिवाट सुरू होते. त्या त्यासाठी आपण स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे आणि ते स्ट्रेचिंग मी करते. त्यानंतर एक अर्ध्या तासाचा वेगळा व्यायाम करते, जो व्यायाम मी स्वतःच्या बॉडीसाठी जो सुटेबल आहे माझ्यासाठी, म्हणजे ज्याला आपण वर्कआउट म्हणतो, ते वर्कआउट मी स्वतः करते स्वतःसाठी आणि तो प्रोग्राम मी स्वतःसाठी बनवलेला आहे जो माझ्या शरीरासाठी सुटेबल आहे आणि गरजेचा आहे. मग तो कमरेसाठी असू द्या, हातांसाठी असू द्या किंवा तुमच्या पायांसाठी असू द्या. म्हणजे माझा एक स्वतःचा अनुभव सांगते की माझा एक पाय मला खूप वीक वाटायचा, की कधी कधी असं वाटायचं की मी पडते की काय. तेव्हा मी एक ठरवलं की माझ्या पायाला मला खूप स्ट्रॉंग करायचं आहे आणि त्यासाठी मलाच करावं लागणार होतं, दुसरं कोणी नाही. तर त्या पायासाठी मी पहिल्यांदा सुरू त्या पायाचे स्ट्रेचिंग सुरुवात केली, त्याच्यानंतर त्याचा व्यायाम सुरुवात केला आणि त्याच्यानंतर वॉकिंग केली. या सर्व दृष्टिकोनातून मी जेव्हा प्रयत्न केले तेव्हा तो पाय दुसऱ्या पायाएवढाच मजबूत झाला.
आणि यासाठी आपण स्वतःच प्रयत्न करायला पाहिजे. व्यायाम जेव्हा करते मी, व्यायामाच्या नंतर ध्यान करते. ध्यानाद्वारे स्वतःला एक मानसिक संतुलन भेटतं. अगदी माझा स्वतःचा हा अनुभव आहे की आपलं शरीर हे शरीर राहत नसून ते एखादं पीस बनलंय, एखादं पीस बनलंय, इतकं आपल्याला हळुवारपणा आपल्या शरीरामध्ये जाणवतो जेव्हा आपण ध्यानामध्ये असतो. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला डोळे सुद्धा उघडावे वाटत नाहीत, ध्यानातून बाहेर यावं वाटत नाही. मग तुम्ही कुठलंही ध्यान करा आणि त्या ध्यानामध्ये तुम्ही मग्न व्हा. बरेच जण म्हणतात की आमचं लक्ष लागत नाही, विचार लागत नाही. हळूहळू तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीत प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तुम्ही नक्की याच्यामध्ये परफेक्ट होऊ शकता. आणि स्वतःच्या सक्षमतेबद्दल सगळ्यात जास्त आपण जागरूक होतो ते म्हणजे ध्यानाद्वारे. ध्यानाच्या नंतर माझं स्वतःचं जे काही काम असतं ते मी थोडंफार काम करते आणि वॉकिंगला जाते. वॉकिंगला जवळपास मी तीन ते चार किलोमीटर रेग्युलर करते. अगदी माझं असं म्हणणं आहे की जर मी वॉकिंग नाही केली तर त्या दिवशी माझं शॉप बंद असावं, इतकं मी माझ्या वॉकिंगला महत्त्व देते. म्हणजे तो रेग्युलरपणा माझ्यामध्ये जवळपास दहा ते बारा वर्ष झाला आहे की मी नियमित वॉकिंग करते. आणि या या पाठीमागे आणखीन एक गोष्ट सांगते की मी जेव्हा एकदा आजारी पडली होती, मला चालता पण येत नव्हतं, तेव्हा माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की तो उगवता सूर्य मी कधी पाहेन, तो ऑक्सिजन मी कधी घेईन जो मी डोंगरापर्यंत चालत गेल्यानंतर मला भेटत होता, ती फ्रेश हवा माझ्यापर्यंत कशी पोहोचेल. आयुष्यामधलं जेव्हा आपल्याला एक ध्येय ठरतं ना, तेव्हा आजारी असताना आपलं एकच ध्येय असतं की आपण बरे व्हावे आणि आपण कुठेतरी जाऊन पोहोचावेत. सगळ्यात महत्त्वाचं की आपण जेव्हा वॉकिंग करतो, जाऊन सूर्याला बघतो, त्यावेळेस माझ्या मताने आपण देवाला भेटायला जातो. उगवता सूर्य हा देवाचंच एक चिन्ह आहे, तो एक तारा आहे. तो फक्त प्रकाश निर्मिती करणारा एक तारा नसून आपल्याला एक खूप सारी ऊर्जा देणारा एक देवच आहे. आणि देव न मानणाऱ्याला मी नक्की सांगेन की देव हा या जगामध्ये नक्की आहे, त्यावर विश्वास ठेवा, या जगनिर्मितीवर विश्वास ठेवा. या निर्मितीसाठी आपल्याला सुद्धा त्यांनी तयार केलेले, आपण पण एक निर्मित गोष्ट आहोत आणि या गोष्टीला जपणं फक्त आपल्या हातामध्ये आहे. साडेदहाच्या नंतर मी माझ्या शॉपमध्ये असते. जेव्हा पण मला वेळ भेटेल त्यावेळेस मी एकच काम करते, एखादं मेडिटेशन करते. जे जे मी मेडिटेशन शिकले त्याच्यातलं एखादं मेडिटेशन करते, जे मी चेअरवर बसून सुद्धा करू शकते. त्याचबरोबर मी थोडीशी शॉपमध्ये वॉकिंग करते. शॉपकडून जर माझ्या घरी जायचं असेल तर गाडीचा वापर न करता मी चालतच जाते, जेणेकरून माझं चालणं व्हावं. आणि त्यानंतर जेव्हा पण मला शॉपमध्ये वेळ असतो तेव्हा मी नक्की वाचन करते. वाचनाचा फायदा आणखीन एक सांगते की श्री राम सर जे आहेत, ज्यांची बुक्स आहेत, श्वासाचा नियम असू द्या किंवा वेगवेगळी बुक्स बुक्स असू द्या, त्याद्वारे आपल्याला खूप सारी माहिती होते. स्वामी विवेकानंद असू द्या, स्वामी रामकृष्णन असू द्या, ज्यांच्याद्वारे योगाची मला खूप चांगली माहिती भेटली आणि ज्याद्वारे मी स्वतःला खूप चांगलं सक्षम करू लागले. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते, सगळ्यांना शेअर करावीशी वाटते की तुमचा आहार हा तुमच्या शरीराचा ऐंशी टक्के भाग असतो, वीस टक्के तुमचा व्यायाम असतो. तुमचा आहार तुम्ही काय घेताय, प्रोटीन आहार घेतायत का, फळं खातायत का, फळभाज्या खातायत का आणि पालेभाज्या खातायत का, याला महत्त्व आहे. त्याचबरोबर तुमच्या दोन जेवणामधलं अंतर किती आहे, तुम्ही उगी येता जाता काहीतरी चरत राहताय का, का तुम्ही दोनच टाइम जेवण करताय का, तुम्ही तीन टाइम जेवण करताय, भूक नसताना पण तुम्ही जेवताय का, या सगळ्या गोष्टीला खूप महत्त्व आहे. माझं सकाळचं जेवण हे साडेदहा वाजता असतं, तर माझं संध्याकाळचं जेवण हे साडेसहा वाजता असतं. सातच्या आत जेवणाची माझी सवय आहे. आणि या दोन्हीच्या दरम्यान जेव्हा पण मला भूक लागते तेव्हा मी थोडासा जो भर असतो तो रसाळ फळावर या गोष्टीवरच देतो, किंवा मला जर वाटत असेल तर मी त्या ठिकाणी ग्रीन टी वगैरे घेईन, या गोष्टी करते. म्हणजे आहार सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्यापेक्षा जास्त आणखीन एक महत्त्वाची आजच्या काळाची गरज म्हणजे लवकर झोपणे. जर मी लवकर झोपू शकले तरच मी पहाटे साडेचार वाजता ॲटोमॅटिक जाग येते. मला आठवत नाही की मी कधी अलाराम लावला आणि त्या अलारामच्या पद्धतीने मी उठली आहे. समजा मी कधी साडेचारचा अलाराम जरी लावला तर मी तीन पासून जागी असते, म्हणजे ॲटोमॅटिक जाग येते. माझं सगळ्यांना एक सांगणं असतं की ज्या क्षणी तुम्हाला सकाळी पहिली जाग येते त्याच वेळेस त्या निर्मात्याने तुमची झोप कंप्लीट केलेली असते, त्या शरीराला तुमची झोप पूर्ण झालेली असते, त्याच क्षणी तुम्ही जागृत व्हा. आळस नका करू की आता उठतो नंतर उठते, पाच मिनिट जाऊ द्या, दहा मिनिट जाऊ द्या, याच्यामध्ये पूर्ण कालावधी जातो. त्यापेक्षा संध्याकाळचं तुमचा टाइम शेड्यूल ठरवा. माझं शॉप साडेनऊ दहापर्यंत असल्यामुळे माझं साडेदहापर्यंत झोपणं असतं. कधी कधी एखादी गोष्ट मला लिहायची असते तर थोडासा वेळ लागतो, पण सरासरी माझा प्रयत्न असतो दहा साडेदहापर्यंत मी झोपी जावी आणि सकाळी मी साडेचार वाजता उठावी. हा टाइम शेड्यूल जर मला स्वतःला पाळायचा असेल, स्वतःचं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर त्यासोबत या तीन गोष्टीचा खूप समावेश आहे, तो म्हणजे व्यायाम, आहार आणि तुमची झोप. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि या फक्त मीच कराव्यात असं नाही, तर प्रत्येक स्त्रीनं कराव्यात. वेळ नाही हा एक छोटासा बहाणा आहे, तो आपल्या स्वतःच्या आळसाचं कारण कारण आहे. अगदी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की स्वतःचा एक मिनिट सुद्धा तुम्ही घालू नका. बघा, तुम्ही विचार करा की तुमचे मिनिट कुठं जात आहेत, दिवसातले एक एक मिनिट तुमच्यासाठी कुठे जात आहेत. वर्तमानात जगा. आज वर्तमान आहे, या वर्तमानासोबतच जगा. भूतकाळात काय झालं ते नाही महत्वाचं, आजपासून तुमच्या कामाची सुरुवात करा. तुमचं जे ध्येय आहे, तुमच्या जगण्याचं ध्येय आहे, त्यासाठी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला स्वतःला चांगलं राहायला पाहिजे, निरोगी राहायला पाहिजे. एक आई म्हणून, एक स्त्री म्हणून मी जेव्हा माझ्या घरामध्ये असते तेव्हा सगळ्यात महत्वाची हीच गोष्ट महत्वाची समजते की मी निरोगी असणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट माझ्या आयुष्यासाठी आहे. धन्यवाद.
ताईसाहेब, खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की आपण दिवसभरातलं एवढं शेड्यूल बिझी आहे, एवढं बिझी शेड्यूल असताना देखील तुम्ही साडेचारला उठल्यापासून तुम्ही व्यायाम करता आणि त्यासोबत घरातले सर्व कामं करून तुम्ही व्यवसाय करता, हे सर्व गोष्टी सांभाळत देखील स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करता. तुमचा आदर्श भारतातले सर्व महिला हे घेतलं पाहिजे आणि व्यायाम केलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.